तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता वाजले जवळजवळ 2:30 आणि पावसाला सुरुवात झाली. भरगच्च असा आबाळ आलेला आहे, पाऊस पडायला लागलेला आहे, वारं शांत आहे. वारं शांत आहे ह्याचा असा अर्थ आहे की पाऊस पडला तर चांगलाच पडणार आहे. आपलं बुसकाट सध्याला भिजतंय, तर त्याचं एवढं मोठं दुःख मला वाटत नाही. पाऊस पडताना जरा बरं वाटतंय, मातीचा सुगंध सुटलाय आणि ते सुगंध मनाला असा धुंद करून टाकतोय आणि ते सुगंध असा दरवळत राहावा असं मला सध्या तरी वाटायला लागलेलं आहे. ह्या झाडांकडे बघितलं की असं वाटतंय की त्यांच्या अंगावर जे पाण्याचा थेंब पडते ते आणि त्याच्यामुळं त्यांना जे सुख मिळतंय ते सुखामनी ती एकदम शांत झालेली आहे ती. आबाळ असं काय लय मोठं काळं कुट्ट नाही, पण वरचा जी ढगार आहे ती काळपट काळपट रंगाचा ती लागलाय पडायला. गट्टू आला, य गट्टू आला की ह्याचा कालवा. का रे, का काय झालं, काय झालं, काय झालं, काय त्याला का तसं करतो? हा मारेन तुला. गप बसतो का, गप बसतो का आता? ती गप बसलाय ना. कडबा बी भिजायला लागला आपला. कडब्यावर काय झाकलं नाही आपण, काय नाही. कट्या जा बाजा खाली बस, जा, जा बाजा खाली. गबरे गप की गप बसलाय ना तिथे शांत. तू लय शान आहे रे. बस खाली, बस खाली, बस. गप. चांगला तर रमला बरं का पाऊस, चांगला तर रमला, बरं वाटायला लागलं. पण थोडासा गारवा सुटला. गावात जायचं होतं आज, आज यात्रा आहे आपल्या गावची. गाडी भिजली, जर पाऊस जास्त आला तर चिखल लागणार. आता पाऊस उघडला, ऊन पडला. आता म्हणलं चला आता गावाकडे जायचं. उशीर झाला गावाकडं. तात्यांचा मागाच फोन आला होता गावाकडे, म्हणून म्हणलं आता येतो लगेच, उशीर झाला आता. झालं सगळ्यांचं? चला लवकर चला.
बस की. होय रे बापू, हा किती वाजता आला शाळेत? 1:30ला. आज सुट्टी का दिली नाही यात्रेची? हा? यात्रेची बी नाही का? तोंड का सुकले बाहेर?
उन्हाचा आला असेल.
हं ग. टोपी घालून नाही का जात का?
अयो, तिकडे काय चालू आहे खेळ पत्त्यांचा? अरे विश्वा, ए विश्वा, खेळतोयस काय?
ए बापूला जागा द्या.
Shake hand. आदू. पाऊस सध्या दो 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 पाऊस चालू आहे. जत्राची वाट लावून टाकली पावसाने सगळ्या, आणि जत्रा सगळे घरातच बसले खेळत.
हे परत सर गेल्यावर आम्ही.
शीतलने केक आणलेला आहे. हां, ही केक आहे. कुठला केक म्हणायचा याला?
हा रसमलाई.
रसमलाई केक. ही खाऊन बघितलं मी, एकदम भारी लागतो. आता मला चॉकलेट
आणि पुण्यामध्ये ऑर्डर घ्या, ऑर्डर देऊ शकता तुम्ही, ते पण सांगा.
नको नको, काय गरज आहे का एवढी हिला? आहे का तेवढी तेवढी कंपनी मोठी बनवणी का? तू एकटी बनवून म्हणून किती बनवणार?
बनवू शकते ती.
थोडासा
ऑर्डर द्या. तिथे पुण्यामध्ये कोण मोशीमध्ये जवळ राहत असतील तर.
चॉकलेट केक. हां, काढ थोडासा पीस काढ, थोडा पीस काढ.
सगळ्या प्रकारचे केक बनवते ना तू?
चॉकलेट मावा केक, रसमलाई फ्लेवर, ट्रफल.
बरं बरं, ते कशात तरी दे ना, असंच कसं देते हातात? अगं पण तू
हा मावा केक दाखव.
मावा. हां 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 हां, मस्त जबरदस्त.
हा गव्हाच्या पिठाचा गूळ घालून बनवलेला अतिशय पौष्टिक असा मावा केक.
हां,
शीतल, प्राइजेस सांग ना.
प्राइजेस 350 पासून.
350 पासून सुरू आहे केक.
मावा केकचं सांग, मावा केकचं सांग.
हाफ KG मावा केक 800 रुपये किलो, 400 रुपये हाफ.
अगं पुण्यात तू सगळ्या काय पुण्याला देऊ शकणार आहे का एकटी?
मग घरी येऊन डिलिव्हरी घ्यायची ना.
अरे येऊ दे तरी तेवढ्या ऑर्डर्स.
हा,
ऑर्डर. बर बर.
मोशीमध्ये जे जवळ राहतील त्यांनी देऊ शकता.
हां, पावसाने काय यात्रेचं मग गणित बिघडलं की सगळं आहे. हा,
जाऊन यायचं तरी पण आज
रपात नाही नाही ते तर झालं ग, पण जी बाहेरचं जी असती रोशनाई आहे ती नाही ना आता.
देवाला.
पाऊस पडायला लागला, पावसाळ्यातला सारखा पाऊस पडायला लागला, सरीवर सरी यायला लागले त्या.
सरीवर सरी यायला लागले, जवळजवळ 2-1 तास झाले की. निवळेल की संध्याकाळपर्यंत.
अच्छा बी नाही रात्रीच्याला, आहे का नाही?
निवळतंय, 11च्या पुढनं निघतंय छपिना.
हां, 10च्या 11च्या पूर्ण छबी नाही आणि गरजायला लागले कसलं
गरजायला लागलं. मला वाटतं यंदा पाऊस लवकर चालू होतो नाही,
चालू होतंय. गेल्या वर्षी असंच झालं ना ग
23 मे पासून चालू झालता.
पाऊस.
हा, 23 मेच की आई.
23 मेला.
त्याच्या आधी पण एक फटाका झालता.
हा.
जेवण केले का तुम्ही?
केली.
बसा मग, बसा.
आमरस पोळी, आमटी, भात.
अरे वा, चांगलं होतं का?
छान.
बस, बसा बसा, निवांत जरा बसा.
थांब की फॅन लावते.
पाऊस उघडला आता आणि हिने चालू केली भांडी घासायला. येऊ काय भांडी घासायला? होय का?
शिरणीला पेडा.
या की.
येऊ का?
हा.
बर, मग तिथं एक तर तू घास, नाही तर मी धुतो.
लागू नका घ्यायचं.
तात्या म्हणते कवापासून भांडी घासायला.
भांडी घासतोय की आता मी शिकलो की भांडी घासायला.
ह्याचं कुठे आहे? तवा नाविलाज होता.
ते दादा नेलं तिकडं कुठं खाली.
हा.
तवा नाविलाज होता, पण आता घासून बघा बरं तात्या कसं कालवा करतात ते.
काय माहिती.
तात्या नाही तर काय म्हणायचं?
नाही.
हा.
काय नाही तर म्हणायचं तात्या.
त्याला विचार.
तात्यांचं लक्षच नाही.
गाडी आहे का पडली रे? बघ बरं, गाडी उभा आहे का? पावसाने स्टँड आरत ना.
ते झाकण कुठं ठेवलं?
तिथंच गाडीवर ठेवलंय मी. गाडीत पाणी जातं ना टाकीत.
की खाली नाही गाडीवर.
झाकण मग आता पडलं असेल, वाऱ्याने पडलं असेल.
वारं होतं बघा.
त्याला बरं वाटायला लागलं. चाफ्याला फुलं कशी मस्त फुलले ते.
आई, अहो काही काय म्हणतात, भांडी घासू लागू काय म्हणतात. घास की मग काय ना.
ए कर बाबू.
काय झालं?
काय ना, बसलाय निवांत. ऐक, सुट्टा आणलं का?
थांब की मग सगळ्यांचं येऊ दे, थांब.
काय होतंय तवर? त्याच्यानंतर
विश्वाला.
त्याच्यानंतर मग 100च मग तुला देतो उद्या. आणि अजून आहेत पण ते सुट्ट्या येते ते तुला पण द्यायचेत ना, सगळ्यांना द्यायचे.
बापू, काय होत तुला?
काय नाही, ते जरा थोडं झोपलाय. आणलं का? हा, आता कुणाला 100 आले?
विश्वा सुजाला दे.
सुजलला 100. ते विशूला दिलेत की ते ह्याला.
मला 200 दिले.
मग बास की तुला 200 आणि क्षितिजला. ओके.
आणि दीदीला?
दिले की दिले सगळ्यांना.
दिलं की. दिदी राहिली होती. दिदी, तू फोकस मध्ये येत जा, असे समोर बोलत जा. तू माझ्या मनात नाही विसरून गेली होती, माहित आहे का?
माझं बाळ एक आहे ग, माझं कुणाचं बाळ एका कोपऱ्यात बसतं ते कुणालाच कळत
विसरून गेली होती. मग मी परत विचार केला कोणीतरी राहिलंय.
राहील.
मग समिधा माझ्या डोक्यात आली. तू बोलत नाही, अशी गप्प बसते, मग कशी काय फोकस मध्ये यायची?
बघ, 1 किलो आणू का पेढा?
स्वागत है आप सभी का, स्वागत है डीजे लाइन में एक तरफा राज करने वाले। आज मैं आपको संगीत की एक अलग झलक दिखाने जा रहा हूँ, कृपया सावधान हो जाइए। आइए अब आपको लेकर चल।
श्री लक्ष्मी नरसिंह यात्रा पंच कमिटीची जे जे लोक वर्गणी फडायची राहिलेले आहेत त्यांनी नरसिंह मंदिरासमोर आपापली वर्गणी आणून जमा करावी.
जे कोण राहिले असतील त्यांनी आपापली वर्गणी नरसिंह मंदिरामध्ये समोरच्या साईडला वाटपात.
बाहेर बाहेर फोडायचा नारळ.
काय वाटतं
तर आलोय आम्ही पाळण्याच्या इथं. इथं हरी उभा आहे.
हा,
हरीला म्हणलं चल पाळण्यात बसू आपण.
मला पाळण्यात भीती वाटते बाबा, नको बाबा.
त्याला भ्या वाटतंय पाळण्यामध्ये.
आणि तर लय मोठा पाळणा आहे, वर गेल्यावर चक्कर आल्यासारखंच होतं मला तर.
ह्या पाळण्यात बसाय समोरच्या
नाही, हे तर लय ये
हिसका देत आहे.
दणका देत आहे ते. काय बी करतोय ते. आपला पोटाला हिसका बसत्याला.
नको का मग?
मन का जात्याला आपलं.
कॅन्सल का?
Cancel cancel. तुम्हाला काय, तुम्हाला कुठं बसायचे?
तिकडं तरी बसू त्याच्यात. हा त्याच्यात बसू की.
हे नको बाबा,
पिपळ कुठं दिसतंय? पिपळ कुठं?
मला ते चक्कर येते.
तर पाळण्यात आलोय आता हरीण मी. मोठा पाळणा आहे.
ए लय फिरू नका हो. कोण आहे?
ए जोरात फिरवायचं, लय जोरात फिरवायचं.
अजिबात फिरत नाही जोरात. हा, कुठं आहे मला ड्रायव्हर बघत आहे. हो ड्रायव्हर, हळू फिरवा लयला उगा हळू फिरवा आणि 2-3 चक्कर झाली बंद करा.
ड्रायव्हर जोरात फिरवायचं, जोरात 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 फिरवायचं. ड्रायव्हर पैसे दिले तर 100 रुपये पैसे दिले तर.
ए लय मारे
समोर गाव असं दिसतंय. चंद्र तर एकदम जवळ जवळ दिसायला लागलाय मला.
<laughs> आता मला याने आणलंय बाबा, मला नाही वाटणार आहे.
अरे हो, चंद्र तर एकदम जवळच आलाय. खालचा सीन असा आहे, एकदम वर आलोय आता आम्ही.
एकदम वर टोकाला.
ध्यास येत जा.
बघा, तुझा फोटो काढा इथं. फोटो काढा, फोटो.
अरे जी पोरगी रडायला लागली.
झाली, पण झाली, पण झाली.
झाली का?
छान झालं, तिला खेळायला आवडते आता.
मग आता काय नाही, आता भ्या नाही, काय नाही.
मला जरा बरं वाटायला लागलंय.
बरं वाटायला लागले का?
नाही, खाली बघितलं का?
अरे तर लय घाबरला होता रे.
काय होतं, खाली वळलं चक्कर आल्यासारखं होतं.
एवढं पिऊ नका, आनंद घ्या, आनंद घ्या, काय नाही.
हा?
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
चांगलं बघत बसल्या ते एकामेकाला.
हा, तो कशा रडत ते?
रडत नाही त्या, बसले त्या बघत.
ओके, गणेश पोरगी रडते, गणेश पोरगी.
हा.
तर आम्ही बसलोय आता ह्या असल्या गोल गोल फिरणाऱ्या, असं असं फिरतंय. हा अरे मग ती रडणारी पोरगी कुठे गेली? हऱ्या, मगाची रडणारी पोरगी ती एक आहे. ओ खिता एक बसली रडणारी.
त्यांना त्यांनी आपल्याला माघारी पैसे दिले नाहीत की 500 रुपयामधले आपल्याला इकडे दिलं फक्त.
कुणी? कुणाला? मग तू काय झोपला होता काय?
आपण आलो असं.
जा आण जा मग.
दिलं का? कुठे दिलं? हा, हे आताच आताच.
तू नाही घेतलं वय? घे दादा.
हा.
ए हरे, ए हरे, ए हरे, हरे, ए तुझा पप्पा घाबरला होता काय? तू पप्पा तुझा घाबरला होता आणि तू तुला बघ कस काय वाटलं? तुला नाही का काय वाटलं? चला चला हरे. काय नाही ते बसा, जेवण करून घ्या सगळे. चला चला, बसा सगळे जण, बसा बसा बसा.
अरे चल की तू.
मला भूक नाही, मी एक टाइम जेवण करतो.
थोडं खा, चल. चल की.
उपवास आहे. दीदी खुर्चीवर बसली आमची. इकडं विश्वकर्मा आणि इकडं सुजल.
ॲडू.
काय? हॅलो.
दादाला.
नको.
जागायला जागा आज बसायला कमी पडते. मला वाटतं ही हलवाय पाहिजे इथनं, ही जरा थोडं इकडे घ्यायला पाहिजे.
आणि हे पोर कुठे गेले तुमचं पोरगं? कुठल्या? दादू, बापू बापू राहिले.
थांब, त्याला घेऊन या तुम्ही. तुम्ही जायचं का नाही मग बसायला?
जाऊन देत नाही नाही सगळे.
कोण? अरे जा की आता, तू काय छोटा बच्चा आहे काय?
अरे पण आम्हाला काय नाही, ते म्हणते चिखल आहे म्हणून उद्या सकाळी जाऊ.
अरे जाऊन या उद्या, उद्या शेवटचा दिवस आहे.
तेच तर आता बघू, ते जाऊन देत नाही असंच कारण द्या.
उद्या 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 संध्याकाळी झाला.
संध्याकाळी.
संध्याकाळी नाही.
मग?
जातोय ती.
नाही जात?
नाही.
पाळणं जात नाही तर उद्या संध्याकाळी बी.
मग?
अरे आज तर चालू झालं आता मगापासून आधी.
दिवसभर राहणार ते.
मग?
हे लोक चाललेत पण.
कोण लोक?
चालले.
विश्वसनीय निघाला काय तू?
उद्या चाललेत उद्या.
काय रे विश्वा, लगेच?
ए, परवा जाणार आहे ना?
चला, जेवण झाले का नाही ते अजून?
उद्या सकाळी जाणार.
होय काय?
उद्या उद्या निघाले.
उद्या जातो ना आता बास पोराचं त्याच्या बाटलीला.
काय होतंय?
दुपारच्या नंतर ना?
शाळा क्लासेस.
हम्म.